अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ताई, मला गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे, पण माझा जॉब असतो, माझ्या घरामध्ये लहान मुलं आहेत, तर त्यामुळे मला जमत नाही. तर मी आज तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे ज्यांना शक्य नसेल त्यांना हा अतिशय एक सोपा उपाय सांगणार आहे. गुरुचरित्र पारायण करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ह्या चार ओळी म्हणा, हा एक shlok म्हणा, गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ तुम्हाला नक्की मिळेल. अतिशय हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की बघा. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे आपल्या स्वामींचं वाक्य आहे आणि प्रत्येक भक्तांच्या मनामध्ये हे वाक्य जे आहे ते नेहमी चालू असतं. कुठेतरी आपण संकटात असू आणि अचानक आपल्याला समजा एखाद्या गाडीवर वगैरे हे वाक्य दिसलं तर आपलं मन अगदी रिलॅक्स होतं. कुठेतरी आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत याची जाणीव आपल्याला होते. म्हणजे काय की प्रत्येक संकटातून स्वामी महाराज आपल्याला बाहेर काढत असतात. ते प्रत्येक वेळी सुखाच्या वेळेस, दुःखाच्या वेळेस आपल्या पाठीशी ते उभे राहत असतात, आपल्याला दुःखातून ते बाहेर काढत असतात. आणि प्रत्येक स्वामी भक्ताचा आपल्या स्वामींवर खूप विश्वास आहे. तर त्यामुळे आपल्यावर म्हणजे किती पण मोठं संकट आलं तरी आपण मग डगमगून जात नाही. आणि प्रत्येक भक्त जो आहे तर त्यांना त्यांच्यावर खूप विश्वास आहे, आपल्या मागे ते नेहमी सोबत आहेत याची जाणीव त्यांच्या मनामध्ये नेहमी असते. तर स्वामींचे भक्त म्हणजे जे सेवेकरी आहे, अगदी मनापासून स्वामींची सेवा करत असतात. ते रोज मठामध्ये जात असतात, केंद्रामध्ये जात असतात आणि त्यांच्या म्हणजे काही अडचणी असतील तर स्वामींच्या ते वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत त्या ते करत असतात. मनोभावे प्रत्येक सेवेकरी काही ना काही सेवा जी आहे ते करत असतात. आणि प्रत्येक भक्ताचं असं स्वप्न असतं किंवा त्यांच्या मनामध्ये असतं की मी गुरुचरित्राचं पारायण एकदा तरी केलं पाहिजे. बरेचसे भक्त म्हणजे वर्षातून पाच पाच सहा सहा पारायण करत असतात किंवा काही जण बघा त्यापेक्षाही जास्त करत असतात. कोणी वर्षातून एकदा पारायण करतं. पण काय, काहींना वेळेअभावी किंवा इतर कारणांमुळे हे पारायण करणं जमत नाही. मनामध्ये खूप इच्छा असते की एकदा तरी आपण गुरुचरित्राचं पारायण करावं, स्वामींसाठी पारायण करावं, पण आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडचणी संकटं जे आहे ते असतात आणि बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्या आपण चुकवू शकत नाही, म्हणून मग आपल्याला हे पारायण जे आहे करता येत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की जर गुरुचरित्राचं पारायण नियमाने केलं तरच त्याचा आपल्याला फायदा होत असतो. पारायण करणं हे सोपं नाही आहे, कारण गुरुचरित्राचे नियमसुद्धा कठीण आहे. ते तुम्ही नियमांनी केलं तरच त्याचा लाभ तुम्हाला होतो आणि जर तुम्ही ते नियमांनी करत नसाल तर ते एवढं मोठं पारायण वाचून करून काही उपयोग उपयोग होत नाही. आणि बघा, स्वामींच्या सेवेमध्ये पारायण करणं ही महत्त्वाची सेवा मानली जाते. बरेच लोक वर्षभरामध्ये एक, कोणी दोन, कोणी तीन, कोणी सहा असे पारायण करत असतात. कोणी नवरात्रीमध्ये सुद्धा पारायण करतं आणि हे पारायण जवळपास सात दिवसांचं असतं. आत्ता मागेच बघा डिसेंबरमध्ये दत्त जयंतीला गुरुचरित्राचं पारायण खूप ताईंनी दादांनी केलं आहे. पण याला नियम तर पाळावेच लागतात. म्हणजे बघा, एक भाजी खावी लागते, त्यानंतर कोणतेही पदार्थ आपल्याला वाया नाही जाऊ द्यावे लागत. पारायण का काळामध्ये बाहेरचं अन्न वगैरे पाणी काही नाही प्यावं लागत, खाली झोपावं लागतं, बेडवर पलंगावर आपण झोपू शकत नाही, असे बरेचसे नियम आहे.
तर त्यामुळे हे गुरुचरित्राचं पारायण याला वेळसुद्धा लागतो आणि नियमसुद्धा खूप कठोर असतात. तर त्यामुळे बऱ्याचशा महिलांना वगैरे हे करणं शक्य होत नाही. पण मग आपल्या मनामध्ये कुठेतरी इच्छा असते, आपलं काहीतरी आपल्याला राहिल्यासारखं वाटतं आणि आपल्याला वाटतं की स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर राहावा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी राहावी असं आपल्याला वाटतं. तर त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण जर करणं तुम्हाला शक्य नसेल तर मी सांगते तेवढी फक्त एक गोष्ट करा. अतिशय सोपी आणि खूप छोटी ही गोष्ट आहे, तुम्ही करून बघा. धावपळीच्या जीवनामध्ये आपली नोकरी आहे, लहान मुलं आहे, घरामध्ये मोठी जॉईंट फॅमिली आहे, कोणतंही कारण काहीही असेल तरीसुद्धा तुम्ही ही गोष्ट शंभर टक्के करू शकाल. गुरुचरित्रामध्ये बघा बावन्न अध्याय आहे, एवढं मोठं वाचणं जमत नाही, पण मी चार ओळींचा तुम्हाला shlok सांगणार आहे. हा तुम्ही नक्कीच पाच मिनटं देवासमोर बसून तुम्ही बोलूच शकता. अगदी सोपं आहे. पाहिजे तर तुम्ही मी तुम्हाला स्क्रीनवर दाखव दाखवणार आहे, तर तुम्ही लिहून घ्या, हरकत नाही. ठीक आहे, एका कागदावर तुम्ही लिहून घ्या आणि रोज तुम्हाला देवासमोर बसल्यानंतर जेव्हा तुम्ही दिवा अगरबत्ती लावता, तुमची जे काही रोजची नित्य नियमाची आरती वगैरे असेल ते झाल्यानंतर तुम्हाला हा चार ओळींचा shlok फक्त म्हणायचा आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर देवाला नमस्कार करूनच बाहेर पडत जा. तुम्ही ऑफिसला जाताय, कुठे पण जाताय, लक्षात ठेवा दोन मिनटं तुम्ही देवासमोर बसा, एक अकरा वेळेस जप करा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि हा चार ओळींचा मंत्र तुम्ही म्हणा. तर मंत्र काय बघा, मी तुम्हाला हा shlok दाखवते स्क्रीनवर. तो shlok आहे, दत्तांचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांच्या श्रमा. हा फक्त असा चार ओळींचा हा सोपा, अगदी सोपा, सरळ, फार शब्द अवघड काही नाही आहे, सोपा अगदी shlok आहे. हा तुम्ही एका कागदावर लिहून ठेवा, मी तर सांगते, आणि रोज सकाळी तुम्हाला हा बोलायचा आहे. एखाद्या दिवशी समजा काही कारणामुळे तुम्हाला सकाळी नाही जमला, तुम्ही संध्याकाळी म्हणा, पण म्हणा रोज तुम्हाला न चुकता. आपल्याला मासिक धर्म असेल तर तुमचा हा shlok काय चार ओळीचा आहे, तो तुमच्याकडून पाठ पाठसुद्धा होऊन जाईल. तुम्हाला पिरियड झाले मासिक धर्माला तरी तुम्ही मनातल्या मनात मनामध्ये हा एक shlok जो आहे तो म्हणू शकता. तुम्हाला देवाला आपल्याला मासिक धर्म असेल तेव्हा आपण देवाला स्पर्श करत नाही, पण आपण दुसऱ्या रूममध्ये सुद्धा तुम्ही अगदी दोन मिनटं देऊन शांत मनाने हा एक shlok आहे तो अगदी मनापासून तुम्ही म्हणा, पूर्ण श्रद्धेने वाचा आणि अगदी मनापासून जर तुम्ही हा उपाय केला तर संपूर्ण गुरुचरित्र पारा पारायणाचे जे लाभ असतात तर तेवढे लाभ तुम्हाला होतील. तुमच्या मनातली मोठ्यात मोठी आणि कठीणातील कठीण इच्छासुद्धा यामुळे पूर्ण होते. अनुभव तुम्हाला शंभर टक्के येतील. सगळे लाभ तुम्हाला हे shlok बोलल्यानंतर होणार आहेत. तर हा एक shlok आहे, हा तुम्ही नक्की म्हणा, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव शंभर टक्के येईल. अगदी सोपी गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे, फार काहीही आपल्याला करायचं नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.